आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी करणाऱ्यास आडगाव पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून मोबाईल, दुचाकी असा 57,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आडगाव पोलीस ठाण्यात 11 मे 2024 रोजी जनार्दन पुंडलिक उनवणे, राहणार घर नंबर 1502, मुंबई आग्रा रोड, हॉटेल विमल जवळ, आडगाव, नाशिक यांनी फिर्याद दिली आहे. जनार्दन उनवणे हे आडगाव गावातून घरी जाताना मुंबई आग्रा हायवे आडगाव त्रिफुली पुढील बोगद्याखालून जात असताना दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या खिशातील विवो कंपनीचा मोबाईल जबरीने व धाक दाखवून काढून घेऊन त्यातील फोन पेचा पिनकोड विचारून पैशांची चोरी केली. याबाबत आडगाव पोलिसात तक्रार दिली होती. या गुन्ह्याच्या तपासात आडगाव पोलीस ठाणेकडील डीबी पथकास गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मोबाईल चोरी व मोटारसायकल चोरीमधील आरोपी ते आडगाव गावात येणार असल्याने तेथे त्यांनी सापळा रचून अभिषेक उर्फ सोनू ज्ञानेश्वर शिंदे, वय 26 वर्ष, राहणार जुना जानोरी रोड, शिंदेमळा, न्यू इंग्लिश स्कूल पाठीमागे, आडगाव शिवार, नाशिक त्या शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्याच्याकडून जबरी चोरीतील खालील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडल 1 किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दाईगडे, मयूर निकम, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, देवराम सुरजे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, ज्ञानेश्वर कांदळ, दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बाईकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख यांनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.